नमस्कार शेतकरी बंधूंनो, कापसाला खताचा पहिला डोस काय द्यावा, कधी द्यावा, कसा द्यावा? तर कापसाला खताचा पहिला डोस लागवडीच्या आधी फुली पाडताना, सारे पाडताना किंवा सरी पाडताना आपण पहिला डोस पेरून द्यावा. कोणता द्यावा? याच्यामध्ये स्फुरद आणि पालाश हे असावं, जास्त प्रमाणात असावं. नत्र नसलं तरी चालेल किंवा नत्र असलं तरी थोडंसं असावं. आणि असे खतं कोणते मग? एकतर 10-26-26 आहे, त्यात 10% नत्र, 26% स्फुरद, 26% पालाश आहे, किंवा DAP आणि पोटॅश सोबत सारखं प्रमाण, एक बॅग DAPला एक बॅग पोटॅश, हे आपण एका एकरात देऊ शकता किंवा बजेट नसेल तर 2 एकरात देऊ शकता. मात्र मिश्रण करताना एक बॅग DAP सोबत एक बॅग पोटॅश असं करू शकतो. 10-26-26 द्यायचं तर एकटंच 10-26-26 एकरी एक बॅग किंवा 2 बॅग किंवा तुम्ही तुमच्या मनानं देऊ शकता. सुपर फॉस्फेट द्यायचं असेल तर 3 बॅग सुपर फॉस्फेटसोबत एक बॅग पोटॅश अशी मिश्रण करा. ते मग एका एकरात द्यायचं का 2 एकरात द्यायचं तुम्ही ठरवा. या पद्धतीनं आपल्याला नत्र कमी किंवा नत्र नाही आणि स्फुरद आणि पालाश जास्त असं हे पहिल्या डोजला द्यायचं आहे. पहिली मात्रा किंवा पहिला खताचा डोस जेवढा उशीर होईल तेवढं उत्पादन घटते, कारण आपण दिलेल्या खतातलं स्फुरद आणि पालाश किमान 30 दिवसानंतर पुढे मिळणं चालू होते. त्यामुळं जर उशिरा खत दिलं तर आपल्या पिकाला उशिरा खत उपलब्ध होते आणि उत्पादन घटतं. त्यामुळं पहिला डोस जो आहे हा लागवडीच्या आधी फुली पाडताना, सरी पाडताना, सारे पाडताना किंवा फार फार तर लागवडीच्या बरोबर बियाच्या बाजूला 4-6 बोटं अंतरावर बियाच्या बाजूला असा पेरून कोरून झाकून खताचा डोस द्यावा. यामुळं संतुलित खत व्यवस्थापन होईल. स्फुरद आणि पालाश जर सुरुवातीला जास्त दिलं तर नंतर दुसऱ्या डोसला आपण फक्त नत्र देऊ शकतो, फक्त युरियाचा वापर केला तरी चालतो. या पद्धतीनं आपण कापसाला खताचा पहिला डोस हा लागवडीच्या आधी किंवा लागवडीबरोबर द्यावा, ज्याच्यामध्ये नत्र कमी किंवा नत्र न देता स्फुरद आणि पालाश जास्त प्रमाणात द्यावं. याच्यासोबत द्यायचं असेल तर रायझर जी 5 ते 10 किलो देऊ शकता किंवा तुमचं जीवाणू खतं जर आहे तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करू शकता. या पद्धतीनं खत उडून जाऊ नये, वाहून जाऊ नये, जमिनीत जास्त खोल फिक्स होऊ नये, त्यासाठी हलकंसं मातीचे आड करावं, मातीत झाकून द्यावं, वरतून खत कोणीही फेकू नये. तर या पद्धतीनं आपण कापसाला खताचा पहिला डोस द्यावा. धन्यवाद.